8 ते 10 तास मौसूद राहणाऱ्या स्पॉन्जी आणि हलक्या फुलक्या दक्षिण भारतीय इडल्या कशा करायच्यात हे तुम्हाला शिकायचं आहे का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे इडलीचं पीठ कसं करायचं. त्यासाठी तांदूळ आणि डाळ भिजवण्यापासून वाटण्यापर्यंत, आंबवण्यापर्यंत आणि शेवटी वाफवून अगदी परफेक्ट मौसूद इडल्या कशा बनवायच्या त्या सर्व टिप्स आणि ट्रिक्ससह मी इथे शेअर करणार आहे. त्याचसोबत ही झटपट podi इडली कशी बनवायची हे सुद्धा मी दाखवणार आहे. चला सुरुवात करूयात. इथे 2 वाट्या उकड्या तांदूळ घ्यायचा आहे. आता उकड्या तांदूळ हा खास इडलीसाठी बनवलेला असतो, तो घ्यायचा आहे. उकड्या तांदूळ म्हणजे काय हे मी सांगणारच आहे पुढे. तर 2 वाटी उकडे तांदूळ घेतला. आता घ्यायची 1 वाटी उडदाची डाळ आणि त्याचबरोबर पाव टीस्पून मेथी दाणे. हे सर्व आता एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आणि हे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इडली किंवा डोस्याचं पीठ करताना आपण मेथीदाणे का घालतो? कारण मेथीदाणं हे उष्ण असतं. उष्ण असल्यामुळे ते आंबवायला म्हणजे फर्मेंट करायला मदत करतं. उन्हाळा असेल खूप कडक तर मेथीदाणे नाही घालायचे, पण पावसाळा असेल किंवा थंडी असेल त्यावेळेस मेथीदाणे नक्की घालायचे. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून झालं की भरपूर पाणी घालायचं आणि 7 ते 8 तास कमीत कमी हे भिजायला ठेवायचं. आता उकड्या तांदूळ म्हणजे काय, तर हा तांदूळ दाण्यावरची साल काढण्यापूर्वी अर्धवट उकडला जातो. उकडल्यानंतरून तांदळाचे जे दाणे आहेत ते अधिक कडक होतात, चिकटपणा कमी होतो आणि कच्च्या तांदळाच्या तुलनेत तो अधिक पौष्टिकही होतो. दक्षिण भारतात आणि कोकण व किनारी महाराष्ट्रात हा तांदूळ प्रामुख्याने बरेच पदार्थ करण्यासाठी वापरला जातो. चला 7 ते 8 तास झाली आहेत, तांदूळ व डाळ छान फुलले आहेत, भिजली आहेत. आता आपण हे वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून कमीत कमी पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला घट्टसर आणि रवाळ दळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं आहे. वाटताना वाटलं की पाणी थोडंसं कमी पडतंय, फिरायला हे त्रास होतंय, त्यावेळेस पाणी अजून थोडंसं घालायचं. वाटून घेतलं आहे मी इथं तुम्हाला दाखवते. घट्ट कन्सिस्टन्सी आहे आणि एकदम रवाळ आहे. खूप बारीक करायचं नाही, खूप बारीक केलं की इडल्या चिकट होतात, व्यवस्थित फुलत नाही. त्यामुळे थोडंसं रवाळ ठेवलं की इडल्या छान सुरेख होतात, शिवाय त्या फुलतातही छान. इथे मी पीठ सगळं छान वाटून घेतलं आहे, रवाळ कन्सिस्टन्सी आहे. पीठ घट्टसर पाहिजे आपल्याला, पातळ नसावे. खूप पातळ करायचं नाही, घट्टसर पीठ ठेवायचं. आणि आता पीठ उबदार जागी रात्रभर म्हणजे कमीत कमी 8 ते 12 तास आंबवायला ठेवायचं. पीठ दुप्पट झालं पाहिजे. थंडीमध्ये पीठ ओव्हनमध्ये लाईट चालू ठेवून किंवा गरम कपड्यात गुंडाळून ठेवायचं. पावसाळा असेल तरी वातावरण थोडंसं थंड असतं, त्यामुळे मी ह्याला छान कपड्यामध्ये 2 कपड्यांच्या लेयरमध्ये गुंडाळून ठेवते. पीठ खूप छान आंबतं. ओव्हन नसेल तर ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता इथे 8 ते 12 तास झाली आहेत. मी तुम्हाला दाखवते, पीठ खूप छान आंबलं आहे.
पीठ दुप्पटही झालं आहे. इडलीचं जे पीठ आहे जर ते खूप पातळ असेल तर फर्मेंट होत नाही ते व्यवस्थित आणि त्याला एक आंबटपणा येतो त्या पिठाला, त्यामुळे पीठ खूप पातळ करू नका. हे पहा, पीठ घट्ट आहे, कन्सिस्टन्सी बघा किती सुरेख आंबलं आहे, जाळी किती छान आली आहे ह्याला पिठाला. ह्या पीठ आंबल्यानंतर जो एक वास असतो त्या वासावरूनही कळतं की पीठ छान आंबलं आहे. जर त्याचा खूप आंबट वास आला तर डोसे किंवा इडली खाताना खूप आंबट लागतात. आता आपण ह्यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतरून हे आपल्याला खूप भराभरा मिक्स करायचं नाहीये, एकाच डायरेक्शनमध्ये हळूवारपणे हे मिक्स करून घ्यायचं. हे जी जाळी आहे ती आपल्याला मोडायची नाहीये, त्यामुळे हळूवारपणे हलक्या हाताने यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आंबवण्याच्या आधी म्हणजे पीठ दळताना आणि आंबून झाल्यानंतरून पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही लक्षात ठेवा. पीठ अशाच कन्सिस्टन्सीचं हवं आपल्याला. आंबून झाल्यानंतरून ह्यामध्ये पाण्याचा कसलाही वापर करायचा नाही. ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तुमचं पीठ जर हलकंसं घट्ट असेल तर 1 ते 2 चमचे फार फार तर पाणी वापरा, पण त्यापेक्षा पाणी घालू नका. मीठ व्यवस्थित आता मिक्स करून झालं आहे. आता आपण इडल्या करायला घेऊयात. आता इडली करण्याच्या आधी इडली पात्र जे आहे त्यामध्ये पाणी घालून ते वाफायला ठेवायचं आणि इडलीच्या साच्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. ते व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं. एकतर तुम्ही ब्रश असतो, जो सिलिकॉन ब्रश असतो त्याच्या मदतीने सगळीकडे पसरून घ्या किंवा टिश्यू पेपर घेऊन त्यांनी सगळीकडे पसरून घ्या. तेल तूप व्यवस्थित लावायचं म्हणजे इडल्या झाल्यानंतरून त्या सहजपणे निघतात. आता इडली पात्रामध्ये पूर्णपणे इडलीचं पीठ घालायचं नाही, 3/4 भागभर पीठ घालायचं, म्हणजे त्याला फुलायला चान्स भेटतो. त्याला थोडीशी जागा असली की ते व्यवस्थित फुलतात, घट्ट होत नाहीत इडल्या. चला, साचा आपला भरून झाला आहे. पाणी इथे छान वाफलं आहे, उकळलं आहे. हे पहा, पाण्याला अशी छान उकळी आल्यानंतरून आणि त्याची वाफ तयार झाल्यानंतरूनच इडलीचा जो साचा आहे तो ठेवायचा. आता मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटं हे छान वाफवून घ्यायचं. जास्त वाफवायचं नाही, नाहीतर इडल्या कडक होतात. 10 ते 12 मिनिटं झाल्यानंतर आपण चेक करूयात आपल्या इडल्या तयार आहेत की नाहीत. किती छान फुलल्या आहेत तुम्ही पाहू शकता. येस, इडल्याही आपल्या इथे छान तयार झाल्या आहेत. हे काढून घेऊयात आणि काढल्या काढल्या लगेच इडल्या काढायला घ्यायच्या नाहीत. इडल्या 2 ते 3 मिनिटं थंड होऊन द्यायच्या, त्याला रेस्ट द्यायची आणि नंतर मग हे काढायचं. आता इडल्या काढताना नेहमी ओल्या सुरीने किंवा चमच्याने काढायच्या. चमचा किंवा सुरी तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल ते हलकंसं पाण्यामध्ये बुडवायचं आणि मग ह्या काढायच्या. काढायला सहज सोप्या जातात त्या. हे पहा, इडल्या आपल्या गरम आहेत, वाफळत आहेत, पण तरीही टेक्स्चर पहा किती मऊ, किती स्पॉन्जी आणि किती छान फुलल्या आहेत. एकदम सुरेख झाल्या आहेत इडल्या, काढायलाही सोप्या जातात. पीठ आपलं व्यवस्थित दळलं गेलं, चिकट नसलं, पातळ नसलं की इडल्या छान निघतात.
शिवाय इडलीचा जो आकार आहे गोलाकार तो आहे तसा राहतो, नाहीतर कधी कधी इडल्या काढताना गोलाकार आहे जो तो मोडतो, इडल्या व्यवस्थित निघत नाहीत किंवा त्या चिकटतात. तर असं काही झालं नाहीये. इडलीचा साचाही बघा, त्याला अजिबात पीठ नाहीये. हे पहा, अगदी केक जसा मऊसूत असतो तशा ह्या इडल्या झाल्या आहेत. तोंडात ठेवताच ह्या इडल्या विरघळतात, खूप छान लागतात खायलाही. चला, इडल्या कशा झाल्यात हे तर तुम्ही पाहिलं, पण आता ह्याच इडल्यांपासून आपण छान पोळी इडली करणार आहोत. मुलांच्या डब्यांना द्यायला अगदी छान ऑप्शन आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम करायचं. तूप गरम झालं की ही पोरियल पावडर आहे, ह्याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे. 2 पोहे खायचा चमचा जो असतो ते 2 चमचे पोरियल पावडर घालायची. तुपामध्ये व्यवस्थित हलकीशी भाजून घ्यायची आणि भाजून झाल्यानंतरून 4 इडल्यांचे काप करायचे, छोटे छोटे तुकडे करायचे, पोरियल पावडरमध्ये घालायचे आणि पोरियल पावडरमध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इडलीच्या प्रत्येक तुकड्याला पोरियल पावडर ही लागली पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बस, सोपी आपली पोरियल इडली पोळी तयार आहे. ही पोळी इडली मुलांच्या डब्यामध्ये किंवा स्नॅक्स आयटमसाठी अतिशय सोपी आहे, झटपट होते. तर मित्रांनो, फक्त 2 जिन्नस वापरून आपण अगदी ही मौसूद इडली तयार केली आहे. ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला लाईक, SHARE आणि SUBSCRIBE करा.